नमस्कार. प्रथम मी गणेश उत्सवाच्या सर्व नागरिकांना मनापासून शुभेच्छा देतो.
भाऊसाहेब, शहरातील सांस्कृतिक चळवळीत आपलं मोठं योगदान आहे. एक ऐतिहासिक नाट्यसंमेलन, 100वं नाट्यसंमेलन आपण भरवलं, काय सांगाल त्याच्याबद्दल?
एकतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपलं शहर हे औद्योगिक नगरी, कामगार नगरी, कष्टकऱ्यांची नगरी म्हणून या शहराचा संपूर्ण जगामध्ये नावलौकिक आहे. भौतिक प्रगतीबरोबर बौद्धिक प्रगती देखील तितकीच महत्त्वाची असते, कारण शेजारी पुणे हे विद्येचं माहेरघर व सांस्कृतिक राजधानी म्हणून जगभर त्याचं नावलौकिक आहे. त्या अनुषंगाने आमच्या त्या पद्धतीचे आजूबाजूला वातावरण म्हणजे नाट्य क्षेत्राशी संबंधित साहित्य, कला, नाट्य या सर्व क्षेत्राशी संबंधित त्याचं किती महत्त्व आहे. कारण का पुणे शहरामध्ये जागतिक पातळीवर सांस्कृतिक राजधानी म्हणून ज्यावेळेस नावलौकिक असतो तर आपल्याकडे कामगार नगरी, औद्योगिक नगरी बरोबरच हे ह्याहीपेक्षा वेगळं एक बौद्धिक नगरी म्हणून का ओळखली जाऊ नये असा आम्ही त्या कालखंडामध्ये अनेक दिग्गजांच्या मदतीने चित्तरंजी कोरडकर असतील, निळूभाऊ फुले असतील, राजा गोसावी असतील, शरद तळवलकर असतील, अनेक मंडळींशी माझा संपर्क आल्यानंतर मी 8 ऑगस्ट 1996 रोजी सकाळी 11:30 आदरणीय पवार साहेबांच्या हस्ते नाट्य शाखेची स्थापना केली आणि नंतर अवघ्या 2 वर्षामध्ये 79 व 99 साली संमेलन घेतलं, 79. आणि योगायोगानं किंवा माझ्या अथक परिश्रमाच्या माध्यमातून किंवा माझ्याबरोबर ज्या संख्येनं नाट्य क्षेत्रामध्ये काम करणारी मंडळी त्यांच्या सर्वांच्या आशीर्वादानं मी मध्यवर्ती शाखेचा उपाध्यक्ष झालो. त्या ठिकाणी प्रशांत आंबे आत्ता अध्यक्ष आहेत. आणि योगायोगानं लॉकडाऊनचा कालखंड गेल्यानंतर 100वं संमेलन होणार तर कुठे होणार ह्यावर चर्चा ज्यावेळेस महाराष्ट्रात सुरू झाली तर मलाही एक संधी, नामी संधी आली की पिंपरी चिंचवड शहराचं एक अधोरेखित असं नाव लौकिक जो आहे तो जगभर कसा प्रस्थापित होईल ते 100वं संमेलन घेणार नाही आणि म्हणून 100वं संमेलन घेण्याची संधी माझ्यासारख्या एक कलावंतास म्हणा किंवा कलाप्रेमीला म्हणा मिळाली आणि त्याचा आम्ही सर्व रंगकर्मींनी, त्यामध्ये अजितदादांचा सहभाग होता, मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेंचा सहभाग होता, उदय सामंतजींचा सहभाग होता, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब हे विश्वस्त आहेत आमचे, त्यांनी या सर्वांनीच आम्हाला चांगले सपोर्ट केला. आमचे आयुक्त शेखर सिंह असतील, ह्या सर्व मंडळींनी आणि महानगरपालिकेतील सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांनी, अर्थात प्रसिद्धी माध्यमांनी केलं, आपल्यासारख्या प्रसिद्धी माध्यमांनी सुद्धा ते सहकार्य करून अतिशय सुंदर संमेलन झालं.
गेल्या अनेक वर्षापासून आपण राजकारणात सक्रिय आहात. आता काही दिवसातच विधानसभा निवडणुका होतील, तर त्या दृष्टीने आपलंही नाव बऱ्याच वेळा चर्चेत येतं, तर त्याबद्दल काय सांगाल?
एकतर माझ्यावर 2009 साली मी विधानसभेचा अधिकृत उमेदवार होतो. त्यावेळेस अधिकृत उमेदवार म्हणल्यानंतर प्रश्न येत नाही. राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आहे, RPIचा अधिकृत उमेदवार. त्यावेळेस बंडखोरी केली दिवंगत लक्ष्मणजी जगताप यांनी, ते विधान परिषदेचे आमदार असताना गेले. अर्थात आमचं अगोदर ठरलं होतं की ज्याला उमेदवारी मिळेल त्याचं प्रामाणिक काम करायचं, पण काय आता घडामोडी अशा राजकीय घडले गेल्या आणि माझ्यावर त्या टायमाला विश्वासघात झाला. आता विश्वासघात झाल्यानंतर मोठ्या प्रमाणावर मोठ्या मंडळींचा त्याच्यामध्ये सहभाग असल्या कारणानं मला लक्षात आलं की आपल्याला निवडून न येण्यासाठी किंबहुना ही संधी विधानसभेची न मिळावी म्हणून खूप मोठे नेते प्रयत्न करीत आहेत. म्हणून मी सतत सारखं निवडणुकीला सामोरं गेलो नाही आणि ती माझी मानहानी करून घेतली नाही. पण आता एक मर्यादा असते कोणत्याही गोष्टीची आणि मी कर्तृत्व सर्वांच्या असतं, एकट्यानं कर्तृत्व हे एकट्याचं कधीच नसतं, ते कर्तृत्व मी सिद्ध केलेलं आहे. आणि आता माझ्या ज्येष्ठतेच्या माध्यमातून किंबहुना 25-30 वर्ष राजकीय अधिकृत अभ्यास असलेला कार्यकर्ता म्हणून आणि कोणतंही गालबोट नाही, कोणतंही माझ्यावर टीका टिप्पणी 30 वर्षात झालेली नाही. आता ती सगळी जी माझी कमवलेली जी आहे व आत्मविश्वास जो कमवलेला आहे तो आता सिद्ध करण्याची वेळ आलेली आहे. त्यामुळे ह्या निवडणुकीत मी उभं राहणार नाही, तो उभं राहून आमदार होणार आहे हे सांगण्यासाठी मी आज आलो खास गणेशाची आरती करायला.
मग गणरायाला काय साकडं घातलं?
हा, गणरायाला हेच साकडं सांगितलं की जे चाललंय त्याच्यावर आता एकदा हे विघ्न दूर कर.
गणरायाला काय साकडं घातलं?
ही जी भ्रष्टाचारी प्रवृत्ती, नुसतं महानगरपालिकेची लूट चाललेली आहे, त्याला कुठंतरी तुम्हाला बांध घालायचा असेल चांगल्या विचाराचं काम करणारी माणसं निवडून द्या, हीच गणरायाला विघ्नहर्ता आपला साकडं घालतो.
धन्यवाद.